शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण हवा, अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव? आपल्यासोबत शिवसेनेचे नेते शरदांना चौधरी आहेत. शिवसेनेचा कसलेला कार्यकर्ता म्हणजे शरदांना चौधरी. शरदांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत प्रामाणिक राहिलेले आहेत. सध्या महायुती महाआघाडी असे दोन गट आहेत. शरदांना चौग चौधरी हे महाआघाडीबरोबर आहेत. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचा ते प्रचार करतायत. काय परिस्थिती, काय वस्तुस्थिती, मतदारांचा कानोसा काय आहे आणि मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण हवा, अमोल कोल्हे की आढळराव?
नमस्कार वाणी साहेब, आपण जे प्रश्न विचारलेत की मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे हवेत की शिवाजीदादा आढळराव पाटील हवे आहेत, आज जर पाहिलं तर ही जी निवडणूक आहे अमोल कोल्हे विरोधात शिवाजीदादा आढळराव पाटील, ही जरी निवडणूक आहे तर मला असं वाटतंय की ही निवडणूक ह्या दोघांत नसून ही निवडणूक आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या विरोधात की शेतकऱ्यांवर केलेले अन्याय असतील.
नरेंद्र मोदी
आज कांद्याला बाजारभाव नाही, दुधाला बाजारभाव नाही आहेत, अनेक गोष्टीवर टॅक्स आकारले जातात. ह्या विरोधात खऱ्या अर्थानं जनता त्रासलेली आहे. शिवाजीराव दादांची जरी कामं चांगली असतील तर संसदरत्न म्हणून अमोलदादा कोल्हे यांनी चांगल्या प्रकारचं काम संसदरत्न म्हणून आज त्या ठिकाणी केलेलं आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचंही काम त्यांनी केलेलं आहे. परंतु नरेंद्र मोदी साहेबांनी जे शेतकऱ्यांच्या विरोधात जी भूमिका घेतलेली आहे, आज शेतकरी त्या ठिकाणी नाराज आहे, मतदार नाराज आहे. आणि अमोलदादा को कोल्हे यांचं, डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचं काम करत असताना आम्ही तालुक्याचा सर्वे केला आणि ते नळावणं, कोपरं ते मांडवं किंवा ह्या ठिकाणी साकुरी बेला ह्या मतदारसंघात आम्ही जे फिरलो, मग आमच्या महाविकास आघाडीमधले सर्व नेते कार्यकर्ते असतील, तुम्ही जसे जनतेला प्रश्न विचारले त्याप्रमाणे ज्या ज्या गावात आम्ही गेलो त्या त्या गावामध्ये ज्येष्ठ मंडळी, बुजुर्ग मंडळी यांनी सांगितलं की यांनी ज्या मारलेल्या उड्या आहेत मग त्या आमिषापोटी असतील की स्वतःच्या.
कोणी उड्या मारल्या?
खासदार शिवाजीदादा आढळराव सेनेत चांगल्या प्रकारचं मार्केट त्यांना उद्धव साहेबांकडे होतं, शिवसेनेत होतं. शिवसेनेने
अण्णा, तर तुम्ही एक जाणकार आहात, ठीक आहे, इतर सर्वसामान्य माणसाला काही माहीत नसतं. शिवाजी आढळराव अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, नंतर ते वीस वर्षानंतर एकनाथ शिंदेसोबत गेले. एकनाथ शिंदेसोबत का गेले तर उद्धव साहेबांनी त्यांना पक्षातनं काढलं. ते आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर उभे का आहेत? तर ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला होती. शिवसेनेचे एकनाथ शिंदे म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी त्यांना इकडे पाठवलं. उड्या मारायचा प्रश्न कुठे येतो?
आपण जरी म्हणत असेल तर एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री आहेत, सेनेचं ते कट्टर समर्थक होते, ते का गेले? त्यावेळेस जात असताना सांगितले की राष्ट्रवादीची ध्येय धोरणं मला पटत नाही आहेत, तुम्ही जर राष्ट्रवादीबरोबर जात असाल तर आम्ही संघटनेमध्ये बाहेर पडू. ते संघटनेमधून बाहेर पडले आणि आज पुन्हा ते राष्ट्रवादीबरोबर काम करतात. मग यात नक्की वाणी साहेब काय समजायचे
यालाच राजकारण म्हणतात. राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नसते. कालचा मित्र उद्या शत्रू होतो, आजचा शत्रू उद्या दोस्त होतो किंवा दोस्ताचा शत्रू पण होतो.
मित्र? तर अशा प्रकारे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांची प्रतिमा अगदी स्वच्छ होती, परंतु ह्या दोन वेळेच्या कारभारात असे एकनाथजी शिंदे साहेब म्हणणार नाही मला सोडून तुम्ही अजितदादाच्या मागे जा, घड्याळ हातात घाला.
अहो, असं त्यांनी जाहीर सांगितलंय.
नाही, हे चूक आहे, हे मी मान्य करेल, कारण मी त्यांच्याही संघटनेत त्यांच्या बरोबरीनं एक शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख म्हणून आज दहा वर्षे काम करत आहे. दहा वर्षे काम करत असताना प्रत्येकाची कार्यप्रणाली ही माझ्या नजरेसमोर आहे.
दोन हजार चार पासून तर दोन हजार एकोणीस पर्यंत तुम्ही आढळरावांचं काम केलं.
परंतु ओके
या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आढळरावांना पाडा आणि कोल्हेंना विजय करा अशी तुमच्यावर पाळी आली.
नाही, आता हा नारा खऱ्या अर्थानं त्यांनी आमच्यावर का आणला की जर त्यांनी पक्ष बदलला नसता, ते जर जाग्यावर ठाम असले तर आजही शिवाजीराव खासदारांना आम्ही आढळराव पाटलांना खांद्यावर घेऊनच शिवसैनिक नाचला असता. त्याचं एक कारण आहे की दादांनी संघटनेसाठी कामही केल्यात, जनतेसाठी कामं केल्यात, पण ऐनवेळी पक्ष बदलणं यांच्या मागं काय कोणती ईडी फिडी लागली नव्हती, म्हणून यांना पक्ष बदलायचं काही कारण नव्हतं. यांनी एकनिष्ठ राहायला पाहिजे होतं.
उद्धव साहेबांनी त्यांना उद्धव साहेबांनी त्यांना पक्षातनं पण काढलं ना.
नाही नाही, पण उद्धव साहेबांच्या विरोधात तुम्ही कुठंतरी भाष्य केलं, ते त्यांच्या कानावरती गेलं आणि खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांनी चांगल्या चांगल्या नेत्यांची हकलपट्टी करण्यात कारणीभूत. मग उदाहरणार्थ आशाताई बुचकेंची हकलपट्टी केली, शरद सोनवण्यांना कितीतरी वेळा त्रास दिला, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा कारखान्याच्या इलेक्शनमध्ये तुम्ही साक्षी आहे, मला सुद्धा त्रास दिला. परंतु आम्ही त्यांच्याबद्दल वाईट बोललो नाही, परंतु दादांनी शिवसेना पक्ष सोडून शिंदे गटात जाणं, शिंदे गट सोडून राष्ट्रवादीत जाणं आणि राष्ट्रवादीने नसतं तिकीट दिलं तर मला वाटतं ती आर पी आयकडे पण गेली असती, यात काही फरक पडला नसता. कारण त्यांना फक्त सत्ता हवी आहे, खुर्ची हवी आहे आणि साध्य होण्यापेक्षा किंवा जनतेचं समर्थन होण्यापेक्षा स्वतःचं हित साधणं, परदेशातल्या ज्या कंपन्या आहे कंपन्यांकडे जाय करणं, खासदार झाल्यानंतरच्या भूमिका काय असतात हे तुम्हाला आम्हाला माहीत आहे. आणि हे सर्व चित्र डोळ्यासमोर ठेवून त्यांना फक्त निवडणूक लढवायची, जनतेचं काही पडलेलं नाही.
तुम्ही एक निष्ठावंत शिवसैनिक आहात. निष्ठावंत शिवसैनिक धनुष्यबाणाशिवाय कुठला विचार करत नाही.
नाही,
तुमचं चिन्ह गेलं, आता तुम्हाला मशाल आली. या वेळेला तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल कोल्हे यांचं काम करावं लागणार आहे. तुता तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान करावं लागणार आहे. कसं पाहता?
आज जर पाहिलं तर ज्या पडत्या काळात पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर वेळ आली त्यावेळेला खऱ्या अर्थानं शरदरावजी पवार साहेबांनी उद्धव साहेबांना मदत केली आणि ती मदत करत असताना त्यांनी जो एकोपा धरलेला आहे आणि तो एकोपा आज टिकवण्यासाठी उद्धव साहेबांनी समाजासाठी अतिशय चांगल्या प्रकारचं काम कोरोनाच्या काळात केलं आणि त्यांना धीर देण्यासाठी, तो पक्ष टिकवण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व शिवसैनिक हा खऱ्या अर्थानं उद्धव साहेबांच्या पाठीमागं आहे आणि उद्धव साहेबांना शरदचंद्रजी पवार साहेबांनी साथ दिलेली आहे आणि ही साथ टिकवून आज नाही म्हटलं तरी पक्ष पक्ष देश धडूला लागणार नाही, पक्ष टिकला पाहिजे म्हणून आज सर्व तरुण तरुणाई मग तुतारीच्या निशाणीवरती जरी उभं राहण्याची वेळ आली तरी साथ देण्याचं काम शिवसैनिक हा समर्थपणे शरदचंद्रजी पवार साहेब आणि उद्धव साहेब यांना या ठिकाणी देणार आहे, त्यात कुठलाही फरक पडणार नाही.
अमोल कोल्हे जुन्नर तालुक्यातील आहेत. तालुक्यामधला कानोसा काय सांगतो?
अमोल कोल्हे जुन्नर तालुक्यातले आहेत. अमोल कोल्हे साहेबांनी छत्रपती हा प्रत्येकाच्या घराघरात पोचवलेला आहे आणि छत्रपती प्रत्येकाच्या घराघरात पोचवत असताना प्रत्येक माता भगिनी घरात काम करत असताना अमोल कोल्हे ही चीज काय आहे टी व्हीवरती महिला सुद्धा बघतायत, त्यांच्या कार्यकुशलतेचं आणि त्यांच्या अभिनयाचं कौतुक करतायत. आणि अमोल कोल्हे साहेबांनी जे आवाज संसदेमध्ये उठवला, त्यांनी कांद्याचा आवाज उठवला असेल किंवा दुधाचा आवाज उठवला असेल, मोदी सरकारला ते मान्य नाही, त्यांचं निलंबन केलं, परंतु ते त्या ठिकाणी लढत राहिले आणि लढता लढता खऱ्या अर्थानं आज प्रत्येक मतदारांचे खऱ्या अर्थानं ते एक सामर्थ्यवान आणि कर्तबगार व्यक्तिमत्व म्हणून संसदरत्न म्हणून संसदरत्न पुरस्कार त्यांना तीन वेळा तीन वेळा मिळाला. हे सर्व गोष्टी पाहता अमोल कोल्हे साहेबांवर खऱ्या अर्थानं शेतकरी असेल, शेतात काम करणारे कष्टकरी मेहनती व्यक्तिमत्व असतील, यांचं लक्ष आहे की अमोल कोल्ह्यांना यावेळी संधी मिळाली पाहिजे.
खासदार कोल्हे गोरा गोमटा आहे, दिसायला चांगला आहे, त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, परंतु माणूस कामाचा नाही अशी टीका तालुक्याचे आमदार अतुल बेनके करतात.
आता जर वयाचा विचार केला तर मी पण पन्नाशी ओलांडून गेलोय. अतुल बेनके साहेबांच्या वडिलांबरोबर म्हणजेच वल्लभ शेठ बेनकेंबरोबर आम्ही काम केलेलं आहे आणि ह्या दोन्ही नेत्यांच्या आधी ह्या तालुक्यामध्ये आमच्यासारखे कार्यकर्ते खऱ्या अर्थानं साखर सम्राट शेरकर साहेब, भीमाशेठ गडगे यांच्याबरोबर आणि वल्लभ शेठ बेनके साहेबांबरोबर आम्ही काम केलेली माणसं आहेत आणि म्हणून त्यांची कार्यप्रणाली सोपानशेठ शेरकर साहेबांची, भीमाशेठ गडगे साहेबांची, वल्लभशेठ बेनके साहेबांची आम्ही जवळून पाहिलेली आहे. आणि म्हणून ही टीका टिप्पणी अतुल शेठ बेनके यांनी वयाच्या मानानं खऱ्या अर्थानं अमोलदादा कोल्हे यांनी करू नये. कारण हा जर पाहिला तर नाही म्हटलं तर थोडा वयाचा अभ्यास वाणी साहेब केला जातो. आपलं वय काय, आपण बोलतोय काय, ह्या गोष्टीचा विचार
म्हणजे अतुल बेनके पोरकटपणा करतात
म्हणायलाच लागेल. नाही म्हटलं तरी ह्या गोष्टी थोड्या थांबल्या पाहिजेत. आपण वयाचा विचार केला पाहिजे की याआधी आपले पप्पा होते, पप्पांच्या बरोबरीनं काम केलेली माणसं आम्ही आहोत आणि आजही आम्ही ह्या तालुक्यामध्ये कार्यरत आहोत. ह्या तालुक्यात उजवं काय डाव, तुम्ही एक वेळेला म्हशी दामणीचा डावा असलेली हे सर्व नेते आजी माजी आमदार आशाताई बुचकेंपासून जर विचार केला, तुम्ही एकमेकाच्या विरोधात जातायत म्हणून तुम्ही फुंदू फुंदू रडत लोकांना सांगत होते की यांच्यामुळं आम्ही बाहेर गेलो, यांच्यामुळं आत आलो आणि आज काय चाललंय. ह्या गोष्टी समाजाला मान्य नाही आहेत. हाये दिल्या घरी सुखी राहा म्हणणारे समाज मी आज या तालुक्यामध्ये पाहतो.
आता बेनके, सोनवणे, बुचके एकत्र आलेत.
होय,
सोनवणे म्हणायचे बेबूची युती आहे, आता हे तिघं एकत्र आलेत. मतदार यांच्या एकत्र येण्यावर विश्वास ठेवतील का?
मला असं वाटतं शरददादा हा परखड कार्यकर्ता आहे. शरददादा सोनवणे हा परखड कार्यकर्ता जरी त्यांनाही तो त्रास झाला असेल, ते बाहेर पडले असतील, परंतु त्यांच्या मनामध्ये हे नाही आहेत. ते सांगतायत की मी जरी कुठे असलो, मी एकटाही जरी बाजूला झालो तर जनता ही माझ्या बाजूने फिरन. मला मी आजही कुठं तसं पाहिलं तर त्यांनी मला नाही वाटलं की शरददादांनी कुठंतरी त्यांचा कोणाचा तरी पट्टा गळ्यात घातलाय. ते आजही ते स्वतः
शरद सोनवणे महायुतीचे उमेदवार आढळराव यांचा प्रचार करतायत.
नाही प्रचार करतायत, परंतु मी ज्या ज्या कार्यक्रमात पाहतो, दसकरीत असेल, लग्न समारंभात असेल, ते ते सांगतायत की मी कोणाला बांधील नाहीये, मी माझा मला जे पटतंय ते मी करतोय.
दशकरीत पट्टा घालून कोण प्रचार नाही करणार ना.
आज जनता हे सर्व एकत्र आले, जनतेने कोणच्या मागं फिरायचे हे सुद्धा जनतेला ते सवाल करतायत. आणि अशा प्रकारे तो निर्भीड कार्यकर्ता म्हणून खऱ्या अर्थानं तालुक्यात त्याचे व्यक्तिमत्व हे वेगळं आहे. परंतु अतुल दादांनी टीका ही अमोलदादा कोल्हे खासदारांवर करू नये, मी ह्या मताचा माणूस आहे. कारण प्रत्येकाने आपल्या वयाचा विचार केला पाहिजे.
शरददादा सोनवणे यांचं तुम्ही कौतुक करताय, करणं साहजिक आहे. तुमच्या गावचे ते जावई आहेत, त्यांनी एवढा मोठा निधी आणला, तालुक्याचा विकास खूप केला, रस्ते वगैरे केले, तरी त्यांना घरी बसवलं तुमच्यासारखे निष्ठावंत शिवसैनिक सोबत असताना.
नाही, मला एक म्हणायचे की आदरणीय शरददादा सोनवणे यांनी रस्त्यांची कामे असतील, एक शिवसेना पक्षात असताना त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम एक त्या शिवसेना पक्षामध्ये केलेलं आहे, ते नाकारता येत नाही. परंतु आज जी ससे वलपाट झालेली आहे सर्व पक्षांची, तो त्याच्याबरोबर, हा याच्याबरोबर, परंतु एकनिष्ठ राहिलेले आमच्यासारखे कार्यकर्ते, मतदार, शिवसैनिक यांचं खऱ्या अर्थानं यामध्ये खऱ्या अर्थानं मरण होतंय. मराठी भाषेत बोलायचं म्हटलं तर मरण होतंय. समोर आल्यानंतर कोणाची बाजू धरावं, कोणाच्या पुढं जावे, परंतु आमचं कुठेही काही वेळं गुंतलं नाही. आम्ही एक निर्भीड कार्यकर्ते म्हणून समाजात उघड माथ्याने काम करणारे कार्यकर्ते आहोत. जो चुकल त्याच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम आमच्या सारेकार सारखा कार्यकर्ता वाणीसाहेब हे निश्चित करणार आहे. आणि चुकीचं कोणत्याही नेत्यांनी करू नये. आज खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर शेतकऱ्या एवढा अडचणीत आहे की माझ्यासमोर सत्तर हजाराला एका शेतकऱ्यांनी घेतलेली मोटार मग नारंगावच्या दुकानामध्ये आज जर पाहिलं तर त्या शेतकऱ्याला जी एस टी सतरा हजार रुपये भरावा लागला. जर शेतकऱ्यांना सतरा हजार जी एस टी भरायचा असेल, शेतकऱ्यांना कर भरावा लागतो, शेतकरी दहाव्यावर जेवायला गेल्यानंतर त्याच्या रोटीला कर द्यावा लागतो. ह्या सर्व जर या सरकारकडून अ-, अवहेलना होत असेल सरकारकडून शेतकऱ्याची, तर हे शेतकरी मान्य करणार नाही, कार्यकर्ता मान्य करणार नाही. ते म्हणतात झाकली मूठ सव्वा लाखाची आणि दगडापेक्षा वीट मऊ, आणि म्हणून ह्या सरकारपेक्षा आम्हाला अमोल कोल्हे हा परवडल. आमचा आवाज संसदेत उठवण्याचं काम आम डॉक्टर अमोलदादा कोल्हे करतायत. हे आमच्यापर्यंत सुद्धा आम्ही टी व्हीला याला त्याला पाहत असतो. आणि म्हणून लोकांच्या ज्या आज लोकांच्या ज्या भावना आहेत, लोक म्हणतात आम्ही यांना किती वर्ष निवडून दिले, दोन पंचवार्षिक झाल्या, तीन पंचवार्षिक झाल्या, याच्यात बदल काय केला, काय बदल झाला आणि मग आता कशासाठी पाहिजे? आणि म्हणून आम्हाला अमोल कोल्हे पुन्हाही चालतील का संसदेमध्ये शेतकऱ्याच्या कांद्याचा बाजार, दुधाचा बाजार किंवा ही जी एस टी वगैरे चाललंय काय मला कळत नाही. हे आमदार लोक इकडला उठला तिकडे गेला, खोकेबाज इकडून पैसा आला तिकडे. अरे पण मी म्हणतो या तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करा ना, मतदारांचा विचार करा ना. तिकडं खोके हे करण्यापेक्षा इकडं काही पैसा शेतकऱ्यांच्या कामाला लावा. आज विनी लाईट बिलं भरली नाही किंवा वीज कनेक्शन बघा पटापट कटिंग होत आहेत. मला वाटतं आमच्या धरण खात्यात चालणाऱ्या बऱ्याचशा पंपांच्या काल कनेक्शन कट केली गेली, याच्याकडे लक्ष नाही. तुम्ही फक्त तुमचा विचार करतायत, आम्हाला मतदान द्या, आम्हाला निवडून द्या. अरे पण तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांसाठी काय करणार? आज तरुण तरुणाई एवढी सुशिक्षित आहेत, आज बेरोजगार झालेली आहेत, त्यांना नोकऱ्या नाही आहेत, कामं नाही आहेत, याकडे लक्ष द्या आणि मग तुम्ही मतं मागा. पण हा प्रकार मला वाटतंय माझी पंचेचाळीस वर्षे या तालुक्यात चालू आहेत, पण अशा वाणीसाहेब कुठल्याही प्रकारच्या या घोषणा निवडणुकीच्या आधी करतायत, निवडून आल्यानंतर तुमच्या आमच्याकडे ही मंडळी.
शिवाजी आढळराव यांना तुम्ही चार वेळा मतदान केलं.
हो, येस,
तुम्ही आता त्यांच्यावर टीका करताय, त्यांच्या काही चुकीच्या गोष्टी सांगतायत. अमोल कोल्हे असं म्हणतायत, एक सर्वसामान्यांचं पोरग निवडणुकीला उभा आहे, माझा कुठे कारखाना नाही, परदेशामध्ये कुठे कंपन्या नाहीत, एक सर्वसामान्यांचा मुलगा आहे. तुम्ही शिवाजीराव आढळराव यांना चार वेळा मतदान करून काय पश्चाताप झाला?
पश्चाताप म्हणण्यापेक्षा जी आम्ही तुमच्यासारख्यांचं नाव सुचवलं, यांच्यासारख्यांचं नाव सुचवलं का बा या माणसाला एक गरीब घराण्यातील कार्यकर्ता आहे, याला कुठेतरी नोकरी द्या. तुमच्या स्वतःच्या कंपन्या आहेत, डायनालॉग सारखी कंपनी मुंबईमध्ये आहे, परदेशात तुमच्या कंपन्या आहेत, त्याची कॅटेगरी बघून त्या माणसाला तिथं जॉब द्या. किंवा तुमच्या उषा पायथ्याला एम आय डी सी आहे, त्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांची कामं करा. परंतु कुठल्याही कार्यकर्त्याचं एम आय डी सीमध्ये म्हणा, डायनालॉग कंपनीमध्ये म्हणा, किंवा तुमच्या लेटर पॅडद्वारे कुठे एखाद्या कंपनीत म्हणा, मला कामं झालेली दिसली नाहीत. मी एक उपजिल्हा प्रमुख म्हणून काम करतो, त्यांच्या बरोबरीने राहिलेलो आहे, माझा त्यांना कोणताही विरोध नाही.
माझा प्रश्न थेट होता, शिवाजी आढळराव यांना चार वेळा मतदान करून काय पश्चाताप होतो का?
मग आज कामं नाही केल्यानंतर पश्चाताप होणारच ना. मला एक वाटतं की कामं करा, निव्वळ बैलगाडं चालू केलं, घाट उडवले, शासनाच्या पैशामध्ये तुम्ही रोडची कामं केली म्हणजे कामं होत नाही. पण तुमच्या वैयक्तिक तुमच्या कॅटेगरीनुसार, तुमच्या अभ्यासानुसार तुम्ही गरिबाच्या शेतकऱ्यांच्या हुशार मुलांना हुशार मुलांना कुठंतरी बसवण्याचं काम करा. नक्कीच आम्ही तुम्हाला देव मानू. परंतु आज तीन वेळा चार वेळा मतदान करूनही आमच्या शब्दाला कुठेही आमच्या म्हणण्यानुसार कोणताही माणूस कुठं नोकरीला लागला नाही. या गोष्टीचा पश्चाताप आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना नक्कीच आहे. कारण खासदार होणे, आमदार होणे, आमदाराचा निधी आमदारांनी त्याचा वापर करणे, खासदार होणे, खासदाराचा निधी त्यांनी वापर करणे, परंतु या खासदार निधीचा वापर न केल्यामुळं काही अंशी हा निधी सरकार दरबारी पुन्हा जमा होतोय, हेही दुखणं आपल्याला दिसतंय. परंतु बोलता येत नाही. बोलायला गेलं तर कार्यकर्ते म्हणतात मग तुम्ही काय पुन्हा बऱ्याच जणांचे गेलेले आहेत, आपण पाहिलेले आहे आकडेवारी, आपल्याकडे पुस्तकं आहेत.
निधी परत कोणाचा गेला?
हे निधी जाऊ नयेत, हे कुठंतरी लोकांच्या म्हणजे आज काही ठिकाणी कोपऱ्या मांडव्याला गेलात तर त्या ठिकाणी पाणी प्यायला आजही नाही येत. वल्गाने करणारे भरपूर भेटतील, आजही जा कोपऱ्या मांडव्याला पाणी प्यायला नाही. अन्न नळवणं घ्या, त्या भागात दुर्गम भाग आहेत, काय अवस्था आहे, लोकांची मागणी हेच, खासदार तुम्ही व्हा पण आम्हाला पाण्याचा प्रश्न सोडव, ही म्हणणारी लोक आज कोपरं मांडवं अन्न नळवणं या ठिकाणी तुम्हाला शेतकरी बांधव दिसतील. त्यांची अपेक्षा एकच आहे की आम्हाला प्यायला पाणी द्या. मग तुमच्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीत तुम्ही का देऊ शकला नाहीत, का ते त्या ठिकाणी लिफ्ट इरिगेशन केलं नाही, का पाण्याचे प्रश्न सोडवले नाहीत, असेही प्रश्न आपल्या समोर भेडसावतात. आमच्यासारखा कार्यकर्ता गेला का मत मागायला, ती लोक आम्हाला हे विचारतायत मग तुम्ही पंधरा वर्षे काय केलं, अशाही समस्या जाणवतात. म्हणून उद्याच्या भावी येणाऱ्या खासदाराला आमची हीच माफक माफक अपेक्षा राहील की आज घातपात ॲक्सिडेंट होतात,
कोण भावी, आढळराव की कोल्हे?
कोल्हे साहेब होतील. कोल्हे साहेब आले तर आम्ही एकच सांगू, दादा काही नाही केलं तरी चालेल, पण तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणी पूर्ण मोठं असं हॉस्पिटल करा का त्या ठिकाणी अटॅक येणारा, घात अपघात ॲक्सिडेंट झालेला माणसाला जीवदान कसं मिळेल याकडे लक्ष द्या आणि म चांगल्या प्रकारची सुरक्षिता आणि संरक्षण या हॉस्पिटलद्वारे मिळेल अशा प्रकारची अद्ययावत अशी हॉस्पिटल तालुक्यामध्ये उभी करावीत का जेणेकरून मरणारालाही वाटेल की बुवा आपण चांगल्या ठिकाणी आलोय, असं चांगलं ठिकाण निर्माण यांनी करावं अशी माफक अपेक्षा जनतेची आहे. मी तुमच्यासमोर ती बोलून दाखवतोय.
आपल्यासोबत होते शरदांना चौधरी, अतिशय रोखठोक बोलणारा कार्यकर्ता. कुठलीही गोष्ट लपवून ठेवायचं काही कारण नाही. आढळरावांचं काम प्रामाणिकपणे केलंच, परंतु त्याच आढळरावांनी माझ्यावर काही प्रमाणात अन्याय केला असंही त्यांचं म्हणणं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आढळरावांनी सोडायला नको होतं. आढळराव आज जर उद्धव साहेबांच्या सोबत असते तर त्यांना आम्ही खांद्यावर घेऊन नाचलो असतो असंही ते म्हणतायत. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे आहोत आणि त्यांना निवडून आणणारच असा त्यांचा दावा आहे. माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांचं चार वेळा काम करून आम्हाला पश्चाताप होतोय असंही ते सांगतायत. आता पाहूया, शेवटी प्रत्येकाचं मत मतांतर असतं, मतदार कोणाला नाकारतात आणि कोणाला स्वीकारतात. शरदांना आपण आमच्याशी मन मोकळे बोललात, गप्पा मारल्यात, आपल्याला मनापासून धन्यवाद.
धन्यवाद वाणी साहेब.
प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.